आज औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या पिकाचं प्रचंड मोठं नुकसान झालं, त्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आज देशातलं केंद्रीय पथक औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यामध्ये मुरमी, ढोरेगाव आणि वरखेड या ठिकाणी शेतपिकाची पाहणी करायला आले असताना मी संतोष जगन्नाथ पाटील जाधव व माझे संपूर्ण कार्यकर्त्यांना सिद्धनाथ वाडगाव येथे शिल्लेगाव पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतलं आणि या ठिकाणी आम्ही आज केंद्रीय पथकांना असा जाब विचारणार होतो की शेतकऱ्यांच्या पिकाचं अतिवृष्टीनं नुकसान होऊन गेली 2 महिने झाले, 2 महिन्याच्या नंतर तुम्ही आज या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी करता, हे योग्य नाही. आज तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पिकाचं कोणतं नुकसान दिसणार आहे असा त्यांना जाब विचारणार आम्ही त्या ठिकाणी होतो. परंतु या ठिकाणी आम्हाला पोलिसांनी आणि प्रशासनाने दडपशाही करून या ठिकाणी शिल्लेगाव पोलीस स्टेशनला आम्हाला अटक केलं. या केंद्रीय पथकाचा मी या ठिकाणी औरंगाबाद जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. तो निषेध यासाठी करतो की या ठिकाणी 2 महिन्यापासून जे नुकसान झालं आणि नुकसान तुम्ही आज त्या ठिकाणी पाहणी करता हे उचित नाही. शेतकऱ्यांचं पीक त्या ठिकाणी नुकसान होऊन 2 महिने झाले, अद्यापर्यंत शेतकऱ्यांना पुरेशी मदत त्या ठिकाणी मिळाली नाही आणि वराती मागून घोडे असा प्रकार त्या ठिकाणी झाला. आज तुम्हाला कोणतं शेतकऱ्यांचं नुकसान दिसणार आहे? हा प्रकार अतिशय चुकीचा असून या ठिकाणी फक्त शेतकऱ्यांच्या पीक पाहणीचा फक्त फार्स या ठिकाणी आळवला जातो असं म्हणणं त्या ठिकाणी चुकीचं ठरणार नाही. म्हणून या केंद्रीय पथकाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि जोपर्यंत शेतपिकांचा शेतकऱ्यांना सरसकट जोपर्यंत नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत आमचं असं आंदोलन या ठिकाणी सुरूच असणार आहे आणि या दडपशाहीचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो.